नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा, शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व Farming_World या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि बरं का मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का. ट्रॅक्टर चलित नांगर घेण्याकरिता अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा या योजनेविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपण आपल्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबांशी संपर्क साधावा.
तर चला मित्रांनो, पाहूया ऑनलाईन अर्ज करा कसा करायचा. याकरता आपणास गुगल क्रोमवरती क्रोम ओपन करायचा आहे, तुमच्या लॅपटॉपवरती, मोबाईलवरती, पी सीवरती. जर तुम्ही मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करत असेल तर तुम्हाला या टी एन टिब्बावरती जाऊन डेस्कटॉप व्ह्यू सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर इथे टाईप करायचं आहे महाडीबीटी farmer log in. MahaDBT farmer log in type केल्यानंतर महाडीबीटी महाराष्ट्र जी ओ व्ही डॉट इन या साईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही दोन प्रकारे लॉग इन करू शकता. एक तर तुमचा वापरकर्ता I D म्हणजे युजर I D आणि पासवर्डच्या साहाय्याने, तसेच आधार कार्ड नंबरच्या साहाय्याने. आपले सरकार नावाची अशी एक साईट ओपन होईल. आधार कार्ड नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे. जर तुम्हाला असा मेसेज येत असेल, your Aadhaar number is not registered, म्हणजे तुम्ही याआधी कुठल्याही प्रकारचं यामध्ये लॉग इन केलेलं नाही आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, नवीन रजिस्ट्रेशन कसे करायचं, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तो व्हिडिओ बघून तुमच्या तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. नवीन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर म्हणजे या व्हिडिओची प्रोसेस तुम्हाला नंतर फॉलो करायची आहे. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला तुमचं महाडीबीटी पोर्टलवरती नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हा व्हिडिओ नेक्स्ट स्टेप आहे तुमची, म्हणजे नंतर मग तुम्ही ह्या व्हिडिओची सुरुवात करू शकता. आधार कार्ड नंबर प्रविष्ट केल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं. ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवा. ओ टी पी पाठवानंतर इथे मेसेज येईल, तुमच्या रजिस्टर्ड जो आधारला लिंक मोबाईल आहे त्यावरती ओ टी पी सेंड करण्यात येत आहे. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती आलेला ओ टी पी इथे प्रविष्ट करायचा आहे. आलेला ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर इथे ओ टी पी तपासावरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर आपले सरकारची ही साईट ओपन होईल.
अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा यावरती क्लिक केल्यानंतर ट्रॅक्टर चलित नांगराकरिता अर्ज करणार आहोत, ते कृषी यांत्रिकीकरण या घटकात येतं. त्यासाठी आपल्याला बाबी निवडा यावरती जायचं आहे. बाबी निवडा यावरती गेल्यानंतर तुम्हाला कृषी यंत्र अवजारे खरेदी यावरती जायचं आहे. त्यानंतर मुख्य घटक तपशीलमध्ये ट्रॅक्टर पॉवर टिलर चलित अवजारे निवडायचे आहे. त्यानंतर एच पी किती एच पीपेक्षा जास्त, पस्तीस एच पीपेक्षा जास्त. त्यानंतर नागर, नागर या घटकाचा आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. नागर सिलेक्ट केल्यानंतर हे नागराचे एवढे प्रकार आहेत, यामधलं तुम्हाला कुठल्या प्रकारचा नागर पाहिजे तो तव्याचा नागर, फिजिशियन सील नागर, मेकॅनिकल नागर हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, जो तुम्हाला नागर हवा आहे तो. त्यानंतर इथे तुम्हाला अटी व शर्ती मंजूर करायचे आहे. ट्रॅक्टर किंवा पॉवर टिलर हा तुमच्या मालकीचा आहे किंवा तुमच्या कुटुंबाच्या मालकीचा आहे हे सिलेक्ट करायचं आहे आणि जतन यावरती क्लिक करायचं आहे. जतन यावरती क्लिक केल्यानंतर इथे यशस्वीपणे तुमचा अर्ज घटका समाविष्ट झालेला आहे, सबमिट झालेला नाही, समाविष्ट झालेला आहे. आता याच पद्धतीचे आणखी जर अर्ज करायचे असेल तर येस करायचा आहे आणि जर तुम्हाला नाही करायचा हा अर्ज जर सबमिट करायचा शेवट नाही जायचं त्याला नो करायचा आहे. नो केल्यानंतर इथे अर्ज सादर करा. अर्ज सादर करा केल्यानंतर इथे ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर इथे पहा, पहावरती गेल्यानंतर इथे तुम्हाला प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे.
जसा नागराकरता मी एक नंबर देणार याला, बाकी याला मग दोन, तीन. त्यानंतर योजनेच्या अटी व शर्ती मंजूर करायच्या आहे आणि अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा यावरती क्लिक केल्यानंतर आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे असा ब्लॉक मेसेज येईल. ओके करायचा आहे. ओके केल्यानंतर इथे छाननी अंतर्गत अर्ज आणि तुमचा अर्ज हा व्यवस्थित सबमिट झाला की नाही याकरता तुम्हाला यावरती इथे तुम्ही बघू शकता कृषी यांत्रिकीकरणमध्ये कृषी अवजारे, कृषी अवजारे म्हणजे अर्ज स्थितीमध्ये तुम्ही बघू शकता तुमचा एलिजिबल फॉर लॉटरी झालेला आहे, म्हणजे तुमचा अर्ज सबमिट यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जर या चॅनल आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.